नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार या यूट्यूब चॅनेलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी आपले स्वागत करतो मित्रांनो. आज आपण पुन्हा एकदा गंगाखेड बैल बाजारात आलेलो मित्रांनो. 14 डिसेंबर 2024 वार शनिवारचा गंगाखेड बैल बाजार तालुक्याच्या ठिकाणी भरतो. तालुका गंगाखेड येतो मित्रांनो, जिल्हा परभणी. चांगल्या प्रतीचा बाजार दर बाजारी भरतो मित्रांनो. इकडल्या ठिकाणी चांगले बैल राहतात मित्रांनो, बघू शकता इथून पार तिकडं पालापर्यंत मित्रांनो. आणि इकडं काटिक बाजार राहतो मित्रांनो, बघू शकता इकडं. तसा बाजार सकाळी 8 वाजल्यापासून 12-1 वाजेपर्यंत चांगला भरतो, नंतर फुटतो. आज भरपूर प्रमाणात बाजारात जोड्या आलेल्या आहेत. काय यांचे बाजारभाव चालू आहेत, व्हिडिओ जाणून घेत मित्रांनो. तसेच शेतकरी व्यापारी पूर्ण जोड्या बाजारात येते मित्रांनो, त्या देखील बनवण्याचा प्रयत्न करू. लहान मापाचे, मोठ्या मापाचे, कमी दामाचे, फुल दामाच्या पूर्ण जोड्या व्हिडिओच्या माध्यमातून येतात मित्रांनो. तर जास्तीत जास्त आपला व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. मी पण तुम्हाला जास्तीत जास्त बैल बाजार दाखवण्याचा प्रयत्न करेन मित्रांनो. तर चला करू या व्हिडिओला सुरुवात मित्रांनो.
नका दादू माई. नाही नाही मालिक, नाही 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 माईक इमानदार मला खोटा आहे.
हा, आमची किंमत नाही का? ह्याला का आमची किंमत आहे का?
पाटील तुमचं कसं आपण एकूण एका नाही नाही नका हो.
तू सरक, तू दूर सरक. तुम्हाला आता नाही जवळ बैलाच्या, बैलाच्या जवळ आता नाही तुम्हाला.
आपा तुम्हाला सांगतो, याच बाधिकला हकारेत मी 77 म्हणलं ते ना, 77 म्हणलं या मी ह्याला दिला ठेपा काय द्यायचा ते नाही हो, पुढे नाही हो, माईक चालेल माईक मला काहीच नाही हो.
रावसाहेब, रावसाहेब, मी 77 गेलं समजा. नाही हो. एक खुराटला, एक खुराटला
काय म्हणाला मला सांगा तुम्ही. 73ला नाही, 73 नाही, एक रुपया कमी होणार नाही हो.
नाही बसू का? तीन वाटा करायचं नाही का? हे दोन कमी नाही.
माय
रावसाहेब एवढं वडील जाता नाही वाटलं मला काही
हा नाही हो, 80ला गोरं इकावं लागणार होतो, हे सांगितलं ना तुम्हाला मी जास्त.
माल चांगला आहे ना.
हा दिलं 72ला.
बर बर, फोडून दिलं का?
हा फोडून दिलं बाप.
बर बर,
घ्या घ्या, आता कोण आहेत मला घेणार? धरा आता तुम्ही, धरा त्याला, धरा इथं लावा अवताला, इकडे या.
थांब थोडं थांब. काय आपा हे इकडे की
नाही काय नाही त्याला म्हणलो मी.
द्या का नाही, हे करू नका.
काय चालेल घ्यायले काय तुम्ही?
हा
कोणता अलीकडं का पलीकडं?
ते तुमचं झालं, तुमच्यामुळे तुटलं ते. हा
तर बघा मित्रांनो, सौदा चालू या.
हो ना, रावसाहेब आहे, रावसाहेब आहे गाजगी.
चला आला.
आलाय दादा. काय म्हणाले जे?
त्याचे 1.5.
1.5. तर बघा मित्रांनो, एकदम मोठा 6.5 फूट जवळपास हाईट आहे. हत्तीसारखा मोठ्या मापाचा आहे. 1.5 सांगायले, दाताला जुळक आहे. यायची काय म्हणाले?
त्याचे 2.5.
2.5. हे दाताला 6-6.
हां, सहा.
तर बघा मित्रांनो, हरण्या कलरमधले, हरणा पिवळसर समजा. 2.5 सांगायले तर गाव पिंपरणचे आहेत. 6-6 पक्के येतं दाताला. कामाला की मला कशा लावून घ्या, पूर्ण खात्री राहील. एक नंबर एक शिक्का असा जोड आहे बाजारात, आजचा टॉपचा जोड आहे. गाव पिंपरण, मारण्याची कामाची पूर्ण गॅरंटी दिली जाईल. एकदम देखाव ॲक्टिव्ह, दोन्ही बी सारखे एक शिक्का आहेत, एका दाखल्यावर जायसारखे आहे. नाव नंबर देतो तुम्हाला. आपला नाव नंबर काय?
शिवानंद गणपतराव सोनटक्के, नंबर 9322972060.
ठीक आहे. व्यवहारात होते ना कमी रमी?
हो.
कर्जात काढलेत का? काय सांगायला याची?
याची 75.
75. कामाला की मला चांगला आहे का?
हो, कामाला चांगलं आहे.
बरं, मारत गिरत नाही?
नाही नाही, गरीब आहे.
हे कसे दाता?
ते दाताला आदत आहे.
दोन्ही आदत आहेत का?
हो.
काय म्हणाले याची?
याची 1,55,000.
1.55. तर बघा मित्रांनो, हे दाताला दोन्ही आदत आहेत, 1.55 म्हणालेत. गाव कोणतं वय?
खरंच जाणार.
खरब धानोऱ्याचे का? कामाला गिमाला हाणलेले आहेत काही?
हो.
मारत गिरत नाही, पूर्ण खात्री.
हो, गरीब आहे.
बरं बरं. नाव काय व्हायचं?
रामशंकर असले.
बरं, नंबर?
96 57 96 83 11.
96 57 96 83 11. ठीक आहे.
हा, हे कर.
किती म्हणाले याची?
85 हो.
दात लावाय का नाही अजून?
नाही, आदत आहे.
तर बघा मित्रांनो, आदत आहे, दात लावायला नाही. 85. कामाला धरले कोणते?
हो, कामाला धरले.
धरले का?
हो. 85 85.
पायाला गेले एकदम निर्मळ आहेत.
हो, निर्मळ आहे.
मारत गिरत नाहीत ना?
नाही नाही नाही, लय गरीब लेकरांना धरल्या की.
नंबर काय आहे तुमचा?
72 18.
72 18 88 03 37.
88 03 37.
तर बघा मित्रांनो, एक लाल बांड्या शेवऱ्या कलरचे गोरे आहेत, बैल आहेत. मोठ्या मापाचे 5.5 6 5.5 जवळजवळ हाईट आहे.
काय आहेत बाई दाताले?
दाताला कड जातो रे.
कडदाता दोन्ही बी.
हा.
तर बघा मित्रांनो, दोन्ही कडदाता फुल तयारीवरचा मोठ्या मापाचा जोड आहे. दोन्ही कडदातावरचे. कोणत्या गावचे तो?
मरगवाडी, मरगवाडी.
मरगळवाडी का? काय म्हणायला भाईचे? काय सांगायला किंमत?
याची 21.
21 सांगायला. कामाला गिमाला एकदम नंबर आहे, पूर्ण खात्री राहील. दर बाजार आपली राहते धावून.
दरवाजा.
बरं बरं बरं. हे बी आपलेच आहे का इकडे? त्याचे काय म्हणे काळ्याचे?
काळ्याचे 95.
95. ते दाताला कसं आहे?
2.
दोन दात आहे का? बरं बरं. हे तीन आहेत का आपले?
सगळेच आहेत.
पूर्ण दावणच आहे. बरं बरं बरं. बांधा बांधा. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारचे यांच्यापाशी बैलजोडे राहतात. त्या सिंगलची काय म्हणले बसलेल्या? दाती कसा आहे?
ते 4.
चार आहे का? कामाला गिमाला दोन्ही सगळे चांगले, पूर्ण खात्री राहते. बरं बरं. पलीकडे ती धारखेडची दावणी का? बरं. आपला नाव नंबर काय?
9552 प्रदीप.
हां.
9552 37 38 50.
9552 37 38 50. बघा मित्रांनो, या जोडीचा सौदा चालू आहे. कोणत्या गावचे सोयरू आहे? हा, खोरस शेत का? सौदा चालू का? 95ला मागायलेत मित्रांनो. बघा सौदा चालू आहे.
नाही बाबा, एक द्यायचं नाही. एक म्हणलं तुम्हाला 75 ला द्यायचं का? नाही व्हायला की कमी व्हायला की माहित नाही. बाबासाठी आपण मनच घातलं नाही.
मग बाबा कुठले?
बरे की. चाटोरी.
चाटरी बोरगाव.
नाही बरोबर आहे. वडा इकडं. तिकडं एवढं गिरायकाला कळणार गेल्या.
दाताला झाले सहा.
6.
काय म्हणाली त्याची किंमत? काय सांगेल त्याची?
ते 40,000.
40,000. ह्याच्यातला जोड कोणता आणि सिंगल कोणता आहे?
या दोन्ही जोडे पलीकडे.
हे इकडे जोड आहे, हे सिंगल आहे. हे कसं आहे दाताला?
ते आलेलं आहे आता.
याची काय म्हणाली?
तेच 45,000.
45. आणि ह्याची?
तेच 31.
31. सहा आहेत का? बरं. गाव कोणतं आहे तुमचं?
लोणी.
लोणीचे आहेत का?
हा, लोणी तांडा.
लोणी तांडा. नाव काय आहे तुमचं?
बांदा जॉन चव्हाण.
Mobile number?
8788 406990.
8788 406990.
4 2.
हे दोन आहे का हे चार आहे?
हे 4 आहे, हे 2 आहे.
आणि हे दोन आहे.
हां,
काय किमतीला काय म्हणाले हे?
ह्यांचे 90,000 रुपये.
90,000. कामाला चालतात का?
कामाला चालू, समधी गॅरंटी, फुल गॅरंटी.
मारत गिरत तसं काय नाही ना? काय फुल गॅरंटी आहे. बरं बरं. त्यामुळे बघा मित्रांनो, 2 दात 4 दात आहेत किल्ला. कामाची गिमाची पूर्ण खात्री राहील. अंडी लेत ना तो? अंडी केली ना?
आणलेले आहेत दोन्ही.
अंडी केली ना. गाव कोणतं आहे आपलं?
अकोली.
अकोलीचे आहेत का?
हां, हो, ते बी आपलाच आहे.
हे बी आपलाच आहे का? याची काय सांगायली?
त्याचे 45,000.
दाताला काय?
2.
2 दात आहे का? कोणता आता खिलारीचे आहे का?
खिलार.
खिलार का? बरं बरं. नाव काय आहे बाय?
हनुमंत फुगनर.
Mobile number?
95 29 83 5002.
95 29 83 5002. अहो किती आणले आज?
आज आणले होते 8,
किती गेले?
2 राहिली, आता 6 गेली.
6 गेले का? कोणते हे राहिले का 2?
नाही इकले ते.
हे बी गेले का? हे 6 6 होते का?
6.
आणि हे सिंगल का हे जोड आहे?
नाही नाही, जोड आहे.
हे कसे 2 2 का 4 4?
हे 4 4.
4 4 आहे का? हे इकले का? बरं. आणि ते भांडे?
भांडे बी.
भांडे दिले का? आज पूर्ण खाली झालं मार्केट. बरं बरं.
शिवाजीनगर.
शिवाजीनगरचे काय सांगायला व्हायचे?
तुझी 1 10.
एकदा दाताला 6 6 का?
4 6.
4 6 आहेत का? हे 4 आहे का? हे 6. तर बघा मित्रांनो, शिवाजीनगरचे 4 दात 6 दात आहेत, 1 4 1 6 1 10 सांगायले. कामाला गिमाला चांगले. काय मारत गिरत नाहीत ना सर?
नारायण गरीब आहे.
बरं बरं. नाव काय आहे तुमचं?
शेषराव राठोड.
राठोड. नंबर
मोबाईल नाही.
नाही का मोबाईल? सर काय सांगायले हो ह्याचे?
एकदा एक
21 झालेले दाताला? याला दाताला
हा दाताला बघा की.
जुळलेले असते.
हो जुळले.
कोणत्या गावचे आहेत?
आडगावचे.
आडगाव. कोणतं आडगाव?
जाळे.
जाळे आडगाव. 3 आहेत का हे दोनच आहेत आपले?
तीन येते.
त्याची काय म्हणाले?
त्याचे 45.
45 सांगितले का? आपलं नाव काय हो?
विनोद बसणार.
मोबाईल नंबर काय आपला?
मोबाईल नंबर मोबाईल
सोयऱ्याचा का? ते पाठीमागे तरी कुठला सोयरे हो बरा?
उमऱ्याचा.
एकच आहे का? बरं. काय म्हणाले याचे?
त्याचे 42.
दोन आहे का? आदत आहे?
2 आहे.
2 दात आहे का? धरलाय का आम्हाला?
हो, कामाला
कामाला धरलाय का? नाव काय हो आपलं?
सलमान शेख.
मोबाईल नंबर काय आपला?
73 50 32 10 94.
73 50 32 10 94. ठीक.
वडा ह्याला, ह्याला वडा मामा, तुम्हाला मारते का बघा काय करते वडा. 60,000 चीज.
काय आहे तो दाताला?
दाताला सास आहे दोन्ही.
दोन्ही बी का? काय जोडीची ठेवली?
जोडीचे मागायले 75 ला.
मागायलेत का? बर.
ते एखाद्या ढोर पाड्याला 60,000 रुपयाला इकडं गेलो तुम्ही शिकावून फिरतो. मग हे तर सांगा ना. आणि हे बी तसलं असलं तुम्हाला ते दाम म्हणलं असतं.
म्हणलं की तुम्हाला सर काहीतरी बोलल्याशिवाय सौदा होत नाही. उगा तुम्हाला मी 95 कुठं आणून घातले, उगा हे तुमच्याकडे बघून माझा जाऊ द्या म्हणलं, द्याची ती एकदा आपल्याला म्हणून जबान गेली. तुम्हाला जबानीला धरायचं असलं धरा. काही होत असलं नवं बोलत असलं तर टेका काहीतरी नवं बोलून टेका.
काय म्हणाले?
तेवढं बारीक बघू नका. ढोरं काही बारीक बघायसारखी नाही तर अजून ठोकर होणार आहेत. सासा आहे तर जाताना आज.
किती वाले बारीक?
हं? लय बारीक विचार, लय बारीक विचार.
वाडीचे लालची काय सांगायली?
लालचे 65 सांगा बाबा, 65.
काय दाताला? दाताला काय?
दाताला 6 आहे.
6 आहे का? आणि हे
हे 4-4.
याची काय म्हणाली?
याची 1.10.
एकदा सांगायले का? चार चार आहेत दाताला दोन्ही.
दाताला 4-4 दोन.
या सिंगलची काय म्हणाली?
31 याचे का?
नाही नाही, अलीकडची.
एकल्याचे 40.
हा 40. 4 आहे का 6 आहे?
हे 4 आहे.
4. या जोडीचे 1.15. दाताला कसे ते?
दाताला 4-4.
4 4 आहेत का? आणि हे जोड आहे का सिंगल सिंगल आहे? हे कसे?
हे दाताला 2 हजार.
दोन आहे का? पलीकडे 4 आहे जोडी. हे काय म्हणाय जोडीचे? पलीकडे आहे का जोडी? 90. पलीकडे दाताला कशी? 4 4. आणि हे सिंगल याची काय म्हणाले? 50 सांगायले. आणि हे लालची इकले का इकडे? गाव खरं वनभुजवाडी. नंबर काय?
88 88.
88 88 00 70 30. तांड्याचे. बरं, काय तो दाताला?
दाताला आलेली.
आले जुळी आहेत का?
हो.
काय म्हणाले ह्याची?
1.40.
1,40,000. कामाला गिमाला सारखे चालते, उब्बटे हाणून घ्यायचे.
हो, उभा हाणून घेऊ.
बर बर, काही खोड नाही ना तशी काय?
नाही नाही.
शेतकरी आपण.
हो.
आपलं नाव काय?
भामदास जानू चव्हाण.
नंबर काय तुमचा?
87 88 40 69 90.
87 88 40 69 90. ठीक.
व्हिडिओ दाखवून ते.
झालेले दाताले? काय म्हणाले?
त्याची 85.
85. किती दूर आहे ते?
4.
4 दूर. समजा अर्ध पहिले दादा.
पहिलं कामाला उपाट्या हाणून न्यायचे.
तर बघा मित्रांनो, दाताला अर्ध वयाला झाली तर 85,000 सांगायले. हरणा कलर आहे, चांगला क्वालिटीचा जोड आहे मित्रांनो. गावरांमध्ये एकदम गरीब वासरे. या गोऱ्याचे काय म्हणाल बा?
गोऱ्याची 25,000.
25,000 सांगायले का?
गाडीला लावलेला आहे.
गाडीला लावलंय,
हो, गाडीला लावलेला आहे. दाताला आजच.
दाताला आदत आहे का? ते काळे,
काळ्याची
दाखवा दाखवा.
ते काळ्याचे काय म्हणाले?
काळ्याची 1 लाख सांगा.
1 लाख सांगायले का? ते काय दाताला आहे ना?
दाताला 6 दात.
आणि इकडं हे दोन्ही सास आहेत का? बरं ठीक. तर बघा मित्रांनो, कसाडी अंगलगावची दावण आहे. प्रत्येक बाजारे गंगाखेडच्या रात्री. तुमचं नाव काय हो?
शेख चांद.
बरं, नंबर काय आहे तुमचा?
95 29 44 29 74.
हा, 29 44 29 74. ठीक. म्हणाले का जोडीचे?
त्यांचे 41 हो.
सहा आहे का जुळली ते?
नाले जाती.
दाती आले का?
हो.
आणि काळ्याची?
काळ्याचे 61,000.
61. सहा आहे का हे जुळला हे?
6 दाती.
सहा. आणि जांभळा?
रामला दाती आले.
दाती आला का? याचे काय म्हणाले?
त्याचे 55.
55. आणि हे?
याचे 15.
15. हे जे झालेले दाताला.
9 दाताला.
बरं, आपला नाव नंबर काय?
सलमान युनुस खान पठाण.
Mobile number?
9699 01 28 16.
9699 01 28 16. गाव तरोडा.
तरोडा.
सहा आहे का? काय म्हणाले याचे?
31.
31. आणि जांभळे?
हे जांभळे आहे नेट केला जात.
नेटके आलेत का? याची काय म्हणाले?
याची 31 म्हणायची.
31. हे भांडा?
हे भांडा 6 दात आहे.
याची काय म्हणाले भांड्याचे?
त्याची 55.
55. आणि या ह्याचे लालचे?
याची 1.25 लाख.
1.25 लाख. सहा आहे का जुळली आहे?
6 6 आहे.
सहा आहेत का? पूर्ण खात्री राहील. बरं, आपलं गाव कोणतं जाईल?
भोगाव.
धानोर बाबा.
हा, धानोरा भोगाव.
बरं, आपला नंबर आणि नाव काय?
गोविंद जगन्नाथ गव्हाणे, राहणार भोगाव. मोबाईल नंबर 80 80 56 58 54.
हां, पूर्ण गॅरंटी राहील.
पूर्ण गॅरंटी, पूर्ण गॅरंटी.
कोणता आडगाव?
तळ्याचा.
तळे. काय दाताला काय येते?
आदत दोन दात.
आदत दोन दात. कोणता आदत आहे?
किलो आदत.
खाल्ला काढला आदत, वरला काढला दोन दात. किंमत काय म्हणाली याची?
21.
21. कामाला मला चांगली धरली, लावून देऊ का?
लावून देऊ.
मारत गिरत नाही ना काही?
सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी राहिली. शेतकरी का आपण?
शेतकरी.
नाव काय तुमचं?
सूर्यकांत बालाजी क्षीरसागर.
Mobile number?
9764031944.
ठीक. म्हणाले गवळ्याची?
60,000.
4 आहे का 6 आहे?
6.
6 दात आहे का? आणि खिलार?
किल्ला आले दाताला.
दाताला आलीत.
बोलाय.
काय म्हणाले खिलारचे?
नाही नाही, इकडं.
तर बघा मित्रांनो, खिलार नेटके जुळले तर दाताला.
गरीब लेकराच्या हातात द्या, कोणाला बी धरायला लावायचं, काय अडचण नाही.
तारकळस पुरकळस ते बघू शकता. याचे काय म्हणाले?
यायचे 31.
हा, 31. खात्रीशीर पूर्ण.
खात्रीशी
आणि त्या लालचे काळ्याचे त्या जोडीचे,
काय
त्या दोन्हीचे
द्यायची?
हा
त्याची 60,000.
60,000. किती अर्ध्याचे मोरी झालेली.
हो.